प्रभूचे मुख प्रक्षाळा. पितांबर शाल हरीचे औरोनी धरा, हरीचे औरोनी धरा. शंख हस्तकी घेऊन पायी भागीरथी घाला, काकडा झाला हरीचे मुख प्रक्षाळा, मुख प्रक्षाळा हरीचे मुख प्रक्षाळा. दही दूध घेऊन हरीला स्नान स्नानाशी आणा, हरीला स्नानाशी आणा. गंधाक्षदा घेऊन मुखी लोण्याचा गोळा, काकडा झाला हरीचे मुख प्रक्षाळा, मुख प्रक्षाळा प्रभूचे मुख प्रक्षाळा. घेऊन हरीला नैवेद्य अर्पियला, प्रभूला नैवेद्य अर्पियला. पंचारती ओवाळून जनार्दनी हरीला, काकडा झाला हरीचे मुख प्रक्षाळा, मुख प्रक्षाळा प्रभूचे मुख प्रक्षाळा, मुख प्रक्षाळा हरीचे मुख. दृष्ट उतरावी ते वेगळं आहे परत. श्री क्षमा शांतीचे स्नान घातिले, वैराग्याचे वस्त्र अर्पिले, भावार्थाचे गंध केशरी निरोप द्यावा जरी, आम्ही जातो घराशी देवा निरोप द्यावा जरी. अष्टांगी साष्टांगी नमिते मी तुझला, भक्ती रस हा देई मजला. रुक्मिणी कांता नेई माहेरा, लोळीन तुझिया चरणावरी, लोळीन तुझिया चरणावरी निरोप द्यावा जरी, आम्ही जातो घराशी देवा निरोप द्यावा जरी. आम्ही आज.